नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे मांजरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांद्याला आवक 92 क्विंटलची पुणे मांजरीमध्ये कमीत कमी दर 2200, तर सर्वसाधारण दर आहे 2600, तर जास्तीत जास्त दर इथं 3300 रुपये क्विंटल पुणे मांजरीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 17 क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर मिळाला आहे 2000, तर सर्वसाधारण 2500, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे उन्हाळ. तर पुणे गुलटेकडीमध्ये आवक 6921 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडीमध्ये. तर कमीत कमी दर 1200, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2200, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 3200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे बाजार समितीत कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे.